काय झालंय? ए बायको, उद्या 31 डिसेंबर आहे, माझा मित्र येणार आहे जेवायला, है ना? छान जेवण कर, पार्टी पार्टी करणार, दारू पार्टी करणार. मी जेवण करीन बर का. जा झाला तुमचा. मी नाही बाबा काय करणार. मागच्या वर्षी किती धिंगाणा केला होता, दारू प्यायला होता, वाकला होता. मी नाही ह्या वर्षी करणार काय. आणि मित्राला आणलं तर बघा, मी तरी राहीन या घरात, नाही तर मित्र तरी. माझा मित्र या घरात येणार, येणार, दारू पार्टी करूनच जाणार ह्या घरात. बघते कशी करतोय का नाही. तुम्ही दुसऱ्यांसाठी मला हाणताय का? माझा मित्र या घरातच येणार म्हणजे येणार. जा झाला ह्यांचा. बघू मी पण कशी पार्टी करून देते ह्यांना. अजिबात करू नाही देणार. ह्या मित्राला तर घरातच आणणार नाही. हं? बाबा काय आता बघ, माझी मी बायकोला माहित पण नाही. चल तुला 31 डिसेंबरची पार्टी देतो. मला मटण पण दे. हो, देतो, अख्खी पार्टी देतो, चल. भाऊ इथं बस, पाणी घेऊन आलो. दारू पार्टी करायची आहे ना. बायको नाही केलं ना तुझ्यासाठी पाय मारतो बायकोला. पाणी घेऊन आलो तू, थांब. अयो, आता मी मटण खाणार, दारू पिणार.
घे रे फोन. ए बाय.
जाळ झाला ह्यांचा. आणि शेवटी त्यांचा मित्रच आणला. पण आता मला मटण बनवायला लागल, सगळं करायला लागेल, चिकन मटण. आता हे तोपर्यंत गेले त्यांना पाण्याला, तोपर्यंत मी आता ह्यांच्यासाठी काहीतरी आयडियाच कर, त्याला पळवूनच लावते. काय करू आयडिया? आयडिया. हॅलो हॅलो, अगो तुला माहिती का, ह्यांनी ना एक मित्र आणलाय पार्टीला, 31 डिसेंबर नाही का, हा त्याच्यासाठी. मग मी काय करणार आहे आता, मटनमध्ये नाही का औषध मिसळणार आहे आणि मग त्यांना ह्या मित्राला देणार आणि मग ती तडपडून मरून जाणार. मटणाचं औषध टाकते, मी मरून जाणार, पळून जात. आता मला खूप त्रास होणार ना, त्याच्यासाठी कोणाला सांगायचं नाही बरं का. गप्पच गप्पच. पळून गेला. आयडिया चालली बरं का माझी. मित्रांनो, मी मटण खाणार, दारू पिणार, पार्टी करणार. 31 डिसेंबर जवळ आला. मित्र कुठे आहे? हॉटेलला मित्र. अय अय, काय हो? माझा मित्र कुठे आहे? आता मला काय माहिती, आणि तुम्ही मित्र कधी आणलं तर मला काय माहिती आता. तिथं बसला होता ना मगाशी. आता मला काय माहिती, तुमची दारू पिऊन झाली असेल ना, त्याच्यामुळे मला म्हणत असेल डबल दारू प्यायची. चला तिकडे चला. चल.
नको नको, तुझी बायको मटण टाकते मला माराय. चल, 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 आम्ही मी आहे, आम्ही मी करून घालतो तुला. चल, आम्ही तुला करून घालतो. नको, तुझी बायको मरणाचं औषध टाकते मला माराय. अरे चल, मी माझ्या हाताने करून घालतो तुला. नको, बायकोवरती बायकोवरती विश्वास नको ठेवू. चल, नको, चल चल चल, आम्ही घालून घालतो. चल, अरे चल, अरे बस इथं. बायकोवरती विश्वास नको ठेवू. मी लगेच आलो मटण घेऊन. कुठं आयो, ही कडूला मी सकाळीच पळवून लावलं होतं, अजून आला बी इथं. बघ तिचं आता काय भानगड आहे. मटण खायला आलाय का? हा. लाज नाही का वाटत हा करायला? स्वतः जरा लगीन करावं, स्वतःच्या बायकोला त्रास द्यावा, दुसऱ्यांना नसतं द्यायचा त्रास. लग्न कर, तुला कोण बायको देणार आहे? असू दे. माझ्या मित्राने बोलवलंय मटण खायला. होय, मित्राने बोलवलंय का? बर, उद्या मित्र म्हणलं तुला गु खा तर खाणार का गु? माझी इज्जत काढली बाई. तुझी इज्जत काढायला तुझी इज्जत तरी आहे कुठं? आणि तसं पण तू बेवडाच आहे ना, नाहीतर रोज ह्याची घर त्याची घर, आज तर आमच्याच उरावर बसला. वास येते, पिऊन आलाय वाटतंय ना. थांब, मटण आणते बर का तुला.
ते ठेवला वरती हाता, तिथे ठेवला नाही.
भाऊ, हे घे पाणी. मला नाही प्यायचं पाणी. का? तुझ्या बायकोने माझी लय इज्जत काढली. काय केलं सांग? ती म्हणली तुला लाज नाही का वाटत, मटण खायला आलाय. माझी बायको अशी म्हणली काय तुला? काय म्हणली आणखी सांग. म्हणली दगड कर तिकडं, आम्हाला त्रास नको देऊ. अशी बोलली का माझी बायको? थांब, आता तिच्याकडे बघतो मी. अय माझे मित्र, काय म्हणली? जास्त आवाज चढवायचा नाही बरं का. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, मी पार्टी ती करून नाही देणार, मटण तर अजिबातच नाही. आणि त्या मित्राला अजिबात आणायचं नाही, पहिल्यांदाच सांगितलं होतं. मी माझ्या हाताने करून घालेन माझ्या मित्राला. मग घाला की, कोण म्हणलंय नको? जाऊ, आताच्या आत्ता करा मग. काय माझ्या नको. ह्यांनी मला हाणलं का? आता बघा मी त्या मित्राला कशी पळून लावते.
डिस्को हलवू नकोस.
मित्र, तुझ्यासाठी मारलं माझ्या बायकोला. मित्र असा तर असा, मला आता मटण दे.
ती कसली बाटली आहे?
खोकल्याची बाटली. मटण घेऊन आलो.
आयो, हा अजून बसला इथं जायचं. अजून आयडिया करायला पाहिजे. हॅलो, हा अगं, माझ्या नवऱ्याने ना मला हाणायचं नाटक केलं आणि मी रडायचं, आणि मला माझा नवरा म्हणत होता की माझ्या मित्राला मारून टाक, मी तुला औषध देतो आणि तू जेवणात टाक, म्हणजे माझा मित्र मरण ते जेवल्यावर. मग मी नाही बाबा पाप केलं. माझ्याच नवऱ्याने ना बॉटल घेतली आणि जेवणात आता टाकणार औषध, आणि मग त्यांचा मित्र मरणार तडफडून.
ती मगाची बाटली मित्रांनी मला मारायला दिली.
मला सांगू नको बर का. ठेव ठेव. आता पळूनच जाणार. माझी आयडिया तर फिटली बाबा.
मित्र असा गद्दार निघला का? तर मला नाही इथं थांबायचे, मी चाललो.
कसा पळून गेला. आता तर मी बाबा चालली माझं.
मटण उघडलं. आता मित्र मी खातो. मित्र, मटण उघडलं. मित्र कुठे गेला? आता हिनेच काहीतरी केलं असेल बायकोने. बायकोला फोन इकडे.
आता कसं मित्र पळून लावला ह्यांचा.
माझा मित्र कुठे आहे?
अहो, तुम्हाला माहिती का, तुमचा मित्र इथं आला होता आणि तुम्ही तर दोन बॉटल ठेवल्या होते का नाही दारूच्या, ते माझ्यासोबत भांडून गेला घेऊन, आणि त्याचं एक कोणतरी आलं होतं त्याच्यासोबत गेला घेऊन, आणि मी त्याला थांबा थांबा म्हणत होते तरी माझं काय ऐकलं नाही. बघा किती गद्दार निघाला तुमचा मित्र. आणि
गद्दार निघाला की हो.
चारा की अजून मटण, तुमच्या मित्राला लय विश्वास ठेवला होता ना, चारा अजून.
सॉरी बायको, चुकून केलं मी. आज आपण दोघं डिसेंबर करायचा पार्टीचा. चल आपण दोघं खाऊ.
तुम्हाला मी अगोदरच म्हणले ना आपण दोघं जण खाऊ, कशाला आणलं होतं त्यांना? चला चला. आता कसं काय आमची 31 डिसेंबरची पार्टी? ह्यांच्या मित्राला मी पळून लावलं का नाही?